Jai Sadguru सर्वांना माझा नमस्कार. श्रावणातील सण नारळी पौर्णिमा आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि अतिशय स्वादिष्ट नारळी भात. इथे मी दिल्ली राईस एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतलेला आहे. एक वाटी खोबरं आहे किसलेलं ओल्या नारळाचं आणि एक वाटी हा गूळ घेतलेला आहे. थोडे काजू आणि बदाम आहेत. यामध्ये विलायची आणि अशी विलायची अशी फोडलेली आहे आणि चार पाच लवंगा घेतलेल्या आहेत आणि हा थोडासा कलर घेतलेला आहे, फूड कलर. चला आपण आता सुरुवात करूया. पहिल्यांदा मी दोन चमचे तूप टाकणार आहे. आपलं तूप तापलेलं आहे, त्यामध्ये विलायची आणि लवंग टाकून घेऊया. हे आपलं लवंग आणि विलायची फ्राय झालेले आहेत, त्यात आपण तांदूळ टाकून घेऊया. तांदळाबरोबर आपण हे ड्रायफ्रूट पण परतून घेऊया, तुपामध्ये छान परतून घेऊया. आपला तांदूळ आता छान परतून झालेला आहे, त्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकून घेऊया. आता आपण त्यामध्ये गूळ टाकून घेऊया. आपला गूळ आता वितळायला लागलेला आहे, तो आपण सगळीकडनं भाताला लावून घेऊया व्यवस्थित. हा भात करायला एकदम सोपा आहे. गूळ आता तांदळामध्ये छान मिक्स झालेला आहे. आता त्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया. हे दीड वाटी गरम पाणी आहे. आपण त्यामध्ये थोडासा फूड कलर टाकूया. आणि झाकण लावून आणि आपण त्याला झाकण लावून ठेवूया एक पाच मिनटं.
आपला भात छानपैकी तयार झालेला आहे. सुटसुटीत पण झालेला आहे बघा, चिकट वगैरे काही झालेला नाही आहे. अशा प्रकारे आपला नारळी भात तयार झालेला आहे. राखी पौर्णिमेनिमित्त असा हा नारळी भात तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.